नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा तुमच्या पैशाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता, तर तुम्हाला आता वाट बघण्याची गरज नाही. बघा तुम्हाला आता गुड न्यूज मिळले. आता तुमच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे आणि तुम्हाला 1500 ऐवजी 2100 रुपयेही मिळणार. बघा तुम्हाला 1500 रुपयेचा हप्ता मिळत होता, 2100 रुपये काऊन मिळत नव्हता तेही आपण या माहितीमध्ये पूर्णपणे बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि एक छोटीशी गोष्ट करून जा, आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. तुमचे पैसे आम्ही लवकरात लवकर टाकण्याची कृपा करणार आहे. बघा महाराष्ट्र राज्याने सरकारी महालक्ष्मी योजना म्हणजेच की लाडकी बहीण योजना या आठव्या हप्त्याबद्दल राज्यभरातील लाखो महिलांमध्ये उत्सुकता आहे आणि या योजनेतनं मुख्य उद्देश महिलांच्या आर्थिक सशक्तीकरण आणि त्यांच्या जीवनमार्गात दर्जा उंचावणे आहे. बघा सध्या या योजनेचा आठवा हप्त्याबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. बघा त्याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि बघा सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा फेब्रुवारी 2025 आणि 15 फेब्रुवारी रोजी या सातव्या हप्त्याची त्यांनी पैसे टाकले होते. बघा तर आता खात्यातनी जमा होण्याची शक्यता आहे. तर आता आठवा हप्ता कधी मिळणार? बघा महाराष्ट्र सरकारने राज्यातून महिलांना आतुरतेने वाट बघत आहे, तर त्यांचे पैसे आता सांगितले. तर मुख्यमंत्र्यांनी काल बैठकीत सांगितले होतं की त्यांचे पैसे 29 डिसेंबर म्हणजेच की 29 फेब्रुवारी रोजी त्यांचे पैसे टाकण्यात येत आहे. बघा फेब्रुवारीच्या महिन्यात लास्ट तारीखनी तुम्हाला पैसे सुरुवात होणार आहे आणि पात्रता कागदपत्रे अवधार ठेवण्याची खबरदारी घ्या. बघा कोणतेही महिना असू द्या त्यांचे पैसे लास्टच्या तारखेत पडतात. बघा कोणतेही पेन्शनधारक असू द्या त्यांचे पैसे जर जवळपास 21च्या तारीख पुढेच पडतात, म्हणून तुम्ही तुमचे आतुरतेने वाट बघण्याची शक्यता आहे. बघा तर तुमचे पैसे लवकरात लवकर पडून जातील आणि त्यासाठी तुम्हाला लगेच लगेच आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि ज्यांनी या योजनेचा फायदा उचलला नसेल तर लवकरात लवकर उचलून घ्या. आणि बघा आपण शॉर्ट चॅनलही बनवलं आहे, आपलं इंस्टाग्रामवर ID link टाकलेली आहे, आपल्या प्रोफाईल IDवर क्लिक करून तुम्ही इंस्टाग्राम IDवर फॉलो करू शकता. तुम्हाला तिथं आम्ही नवीन नवीन अपडेट देत राहतो. तर भेटूया अशा.